हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या छोट्याशा minivlogमध्ये. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. सकाळी आंघोळ ते झाली आणि आता काढत होते रांगोळी. तर साधी सिंपल अशी दारासमोर रांगोळी काढली आणि आता दारासमोर काढतच होते तर लगेच तुळशीजवळ पण छोटीशी काढून घेतली. आता मला करायची होती देवपूजा. तर मग इथं लगेच तुळशीला पाणी ते घातलं, हळदी कुंकू लावून फुलं ते वाहिले, अगरबत्ती ते लावली आणि तुळशीला नमस्कार करून घेतला. तर आता मला करायची होती देवघरातली पूजा. तर मग इथं लगेच तुळशीची झाले की मी घरामधली लगेच देवपूजा करून घेतली. सर्व देव धुवून घेतले आणि स्वच्छ कापडाने पुसून सर्व देव घरामध्ये ठेवले. सर्वांना हळदी कुंकू ते लावून घेतलं आणि फुलं ते वाहिले. तर फुलं वाहून झाले की लगेच दिवा ते लावला, धूप लावून घेतलं. तर माझी इथं अशी छान देवपूजा ते झाली होती. तर आता मला करायचं होतं फराळाचं, चतुर्थी आहे म्हणून. तर मग मी रात्री साबुदाणा भिजू घातलेला होता. तर मग सकाळी एक बटाटा त्याचं साल काढून घेतलं आणि त्याला धुवून घेतलं. तर मी आता हे बटाटा असा लंबा कापणार आहे, चौकोनी नाही कापणार, जरा आज वेगळ्या पद्धतीची करणार आहे. रोज मी हिरव्या मिरच्याची करते खिचडी, पण आज करणार आहे मी लाल तिखटाची. तर मग इथं मिक्सरमधून शेंगदाण्याचा कूट काढून घेतला, कढई तापवायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं थोडंसं. तर लगेच ते बटाटे टाकून त्याला छान परतून घेतलं. मी तर वेळेस अशी चौकोनी बटाटे कट करून टाकते, पण ह्या वेळेस जरा असे लांब लांब कापून घेतले. ते तळून घेतलं आणि लाल तिखट टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि मग साबुदाणा इथे छान भिजलेला होता, कारण मी रात्रीच भिजत घातला होता. आणि मग साबुदाणा टाकला आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून त्याला छान परतून घेतलं आणि त्याला 5 मिनटं असं झाकून ठेवलं कमी गॅसवरती. तर खूप छान खिचडी झाली आहे. तुम्ही पण अशी खिचडी करून पहा. त्यावरती लिंबू पिळून घेतला आणि मग खूप छान लागत होती. तर कसं वाटलं तुम्हाला माझा